नमस्कार, Shubhada Vidyalay यूट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा आपलं सर्वांचं मनापासून स्वागत. आज आपण इयत्ता दहावीच्या वर्गाचा इतिहास व राज्यशास्त्र या विषयाची पूर्वपरीक्षेची सराव पेपर आपण या ठिकाणी सोडवणार आहोत. हा पेपर सन 2024-25 या चालू शैक्षणिक वर्षाचा आहे. यासारख्या इतर विषयांच्याही प्रश्नपत्रिका आपल्याला हव्या असतील तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली प्लेलिस्ट पहा. त्याचबरोबर अंतर्गत मूल्यमापनासाठी मराठी, हिंदी, इंग्रजीच्या तोंडी परीक्षेचे पेपर आपल्याला हवे असतील तर तेही आपल्या चॅनलवर उपलब्ध आहेत. त्याचबरोबर शारीरिक शिक्षण, जलसुरक्षा, संरक्षणशास्त्र, मॅथ प्रॅक्टिकल, सायन्स प्रॅक्टिकल या ऐच्छिक विषयांच्या व्हिडिओसुद्धा आपल्या चॅनलवर आहेत. ते पाहण्यासाठी आपल्या चॅनलच्या होम पेजवर जाऊन प्लेलिस्ट चेक करा. काही अडचण आल्यास कमेंट करा, आपल्याला त्या विषयाची लिंकही नक्की पाठवण्यात येईल. इयत्ता दहावी इतिहास व राज्यशास्त्र एकूण 40 गुणांचा आपला हा पेपर असणार आहे. बोर्ड परीक्षेची प्रश्नपत्रिकासुद्धा आपली अशीच असेल. त्यासाठी मित्रांनो व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या मित्रांनासुद्धा शेअर करा. प्रश्न पहिला, योग्य पर्याय निवडा. 3 गुणांसाठी आपला हा पहिला प्रश्न असणार आहे. 4 पर्याय असतील, त्यापैकी अचूक पर्याय आपल्याला निवडायचा आहे. बघा सर्व विधानं काळजीपूर्वक. आधुनिक इतिहास लेखनाचा जनक व्हॉल्टेर यास म्हणतात. 630 मध्ये चीनी प्रवासी युआन शॉंग भारतात आला. दर्पण हे भारतातील पहिले वृत्तपत्र होय. ब भाग जोड्या लावासाठी असेल, चुकीची जोडी ओळखा 3 गुणांसाठी. 3 गट या ठिकाणी दिलेले आहेत, त्यात एक एक चुकीची जोडी आहे ती आपल्याला शोधून लिहायची. बघा पहिल्या गटामध्ये बुद्धिबळ मैदानी खेळ ही चुकीची जोडी आहे. दुसऱ्या गटात the Indian war of मार्क्सवादी इतिहास ही चुकीची जोडी आहे आणि तिसऱ्या गटात प्रभाकर आचार्य प्र के अत्रे ही जोडी चुकीची आहे. त्यानंतर प्रश्न दुसरा बघा, 4 गुणांसाठी 3 कृती आपल्याला दिल्या जातील, संकल्पना चित्र, त्यापैकी कोणत्याही 2 कृती आपल्याला या पद्धतीने पूर्ण करायच्या आहेत. भारतातील जागतिक सांस्कृतिक वारसा स्थळे अजंठा व वेरूळ लेणी, महाबलीपुरम येथील मंदिर, ताजमहल, कोणार्कचे सुंदर सूर्यमंदिर आणि खजुराहो येथील मंदिर. त्यानंतर खेळाच्या होणाऱ्या आंतरराष्ट्रीय स्पर्धा ही कृती पूर्ण करायची आहे. ऑलिम्पिक व एशियाड गेम्स, क्रिकेट विश्वचषक, फुटबॉल विश्वचषक.
त्यानंतर लोकशाहीचे आधारस्तंभ, कायदेमंडळ, लोकप्रतिनिधी, न्यायपालिका, वृत्तपत्रे, प्रसारमाध्यमे आणि कार्यकारी मंत्रिमंडळ. या पद्धतीने या कृती आपल्याला पूर्ण करायच्या आहेत. ब भाग हा टिपा द्या म्हणून असेल 4 गुणांसाठी. कोणत्याही 2 टिपा आपल्याला पूर्ण करायच्या आहेत. उपयोजित इतिहास, कार्ल मार्क्स आणि विश्वकोश. प्रश्न तिसरा 4 गुणांसाठी असेल आणि त्यात आपल्याला पुढील विधानांचं सकारण स्पष्टीकरण करायचं आहे. बघा ते चारही प्रश्न. वृत्तपत्रे ही माहितीच्या व ज्ञानाच्या प्रसाराची साधने आहेत. मेजर ध्यानचंद यांना हॉकीचे जादूगर म्हणतात. प्रादेशिक इतिहास लेखनाला चालना मिळाली. प्रत्येक भाषिक समाजात कोश वाङ्मय निर्माण होण्याची गरज आहे. त्यानंतर प्रश्न चौथा 4 गुणांसाठी. उतारा दिलेला आहे, त्याचं काळजीपूर्वक वाचन करायचं आहे आणि त्यावर आधारित प्रश्नांची उत्तरं लिहायची आहेत. बघा पहिला प्रश्न, बाळज पंडित कोणते काम करीत असत? क्रिकेट समालोचनाचं. समालोचकाचे कोणते काम असते? तर मैदानावरील सामन्यांचं धावतं वर्णन करायचं. क्रिकेट समालोचकाची वैशिष्ट्ये, तर ते मैदानाचा इतिहास सांगतात, खेळाडूबद्दलची माहिती सांगतात आणि खेळाडूंचे पूर्वीचे पराक्रमसुद्धा सांगतात. त्यानंतर पुढचा प्रश्न असणार आहे पाचवा, सविस्तर उत्तरे लिहा, 6 गुणांसाठी, कोणतेही 2. पहिलं आहे स्थानिक व आंतरराष्ट्रीय पर्यटनचा फरक. दुसरं स्त्रीवादी इतिहास लेखन म्हणजे काय? तिसरं मार्क्सवादी इतिहास लेखन म्हणजे काय? आणि चौथं ग्रंथालय व्यवस्थापन का महत्त्वाचे आहे? त्यानंतर राज्यशास्त्र या विषयावर आधारित प्रश्न सहावा, योग्य पर्याय निवडा, 2 गुणांसाठी. डॉक्टर राजेंद्र सिंह राणा हे भारताचे जलपुरुष म्हणून ओळखले जातात. माहितीच्या अधिकारामुळे शासनाच्या कारभारातील गोपनीयता कमी झाली. प्रश्न सातवा, चूक की बरोबर. राजकीय पक्ष हे शासन व जनता यांच्यातील दुवा म्हणून काम करतात, बरोबर. दुसरं, लोकशाहीमध्ये चळवळींना फार महत्त्व नसते, बरोबर. प्रश्न आठवा, 2 गुणांसाठी, संकल्पना स्पष्ट करा. चळवळीची वैशिष्ट्ये आणि दुसरं राजकीय पक्षांची मान्यता. ब भाग, संकल्पना चित्र पूर्ण करा. महिलांच्या स्वातंत्र्यासाठी व विकासासाठी झालेले कायदे, 4 कायदे आपल्याला लिहायचे. वडिलांच्या व पतीच्या संपत्तीत समान वाटा महिलांना, लैंगिक अत्याचारापासून संरक्षण देणारा कायदा, हुंडा प्रतिबंधक कायदा आणि घरगुती हिंसाचार प्रतिबंधक कायदा. नंतर लोकप्रतिनिधींची गुणवैशिष्ट्ये.
नववा प्रश्न, थोडक्यात उत्तरे 2 गुणांसाठी. निवडणूक आयोगाचे कार्य आणि आरोग्य क्षेत्रात सरकारने चांगली कामगिरी केली नाही म्हणून विरोधी पक्षनेते म्हणून तुम्ही काय कराल? अशा प्रकारे विद्यार्थी मित्रांनो, आज आपण इयत्ता दहावी इतिहास व राज्यशास्त्राचा पूर्वपरीक्षेचा सराव पेपर आपण चालू शैक्षणिक वर्षासाठी सोडवलेला आहे. यासारख्या इतर विषयांच्याही प्रश्नपत्रिका आपल्याला हव्या असतील तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली प्लेलिस्ट पहा. व्हिडिओ आपल्याला उपयोगी वाटला असेल तर व्हिडिओला लाईक करा, आपल्या मित्रांनासुद्धा शेअर करा. दहावीच्या अभ्यासक्रमासंदर्भात आपल्याला कोणताही व्हिडिओ हवा असेल तर कमेंट करा, त्या विषयाची लिंक आपल्याला पाठवण्यात येईल. Thank you.